टिटवाळाजवळ रायगाव बसस्टॉपजवळ एका भीषण रस्ता अपघातात 6 वर्षांच्या चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला. हा दुर्दैवी अपघात त्यावेळी झाला जेव्हा पडघे येथील आनेगावचे रहिवासी विजय गडल्या पाटील, त्यांची मुलगी पूनम राऊत आणि नातू जिग्नेश यांच्यासोबत मोटारसायकलवरून खडवलीहून टिटवाळ्याकडे जात होते. रायगाव बसस्टॉप जवळील वळणावर समोरून येणाऱ्या भरधाव टाटा ट्रकने निष्काळजीपणे मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर जिग्नेश खाली पडला आणि ट्रकचे पुढचे चाक त्याच्या अंगावरून गेले, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात विजय पाटील आणि त्यांची मुलगी पूनम राऊत यांनाही दुखापत झाली असून त्यांना किरकोळ जखमा झाल्याचे सांगितले जात आहे. अपघातात मोटारसायकलचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कल्याण तालुका पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.